रुची तिच्या कुटुंबातील एकुलती एक मुलगी होती. जेव्हा ती जन्माला आली तेव्हा संपूर्ण घराण्यात आनंदाचे वातावरण पसरले. त्यांच्या घरात आतापर्यंत फक्त मुलगेच होते, एकही मुलगी नव्हती आणि रुची तिच्या घराण्यातील पहिली मुलगी होती. सगळे लोक तिचं खूप लाड कौतुक करत असत. हसत खेळत तिचा वेळ कसा निघून गेला आणि ती कधी तरुण झाली हे तिला कळलंच नाही. तरुण होत असताना संपूर्ण कुटुंबात चर्चा सुरू झाल्या की आता रुचीचं लग्न धूमधडाक्यात करायचं. रुचीची एक मोठी इच्छा होती की तिचं लग्न गावातच व्हावं, कारण तिला शहराच्या जीवनातून कंटाळा आला होता. खरं तर तिच्या घरात एकही मुलगी नव्हती आणि शाळा कॉलेजमध्येही तिची कोणाशी मैत्री झाली नव्हती, कारण तिला मुलींसोबत मैत्री करण्याची सवयच नव्हती. तिच्या बालपणात कुणीही मुलगी तिच्या जवळ नव्हती. तिचे सगळे चुलत भावंड मुलगेच होते आणि ती घरात एकटीच बोर होत असे. शहराची परिस्थिती तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. शहर म्हणजे एक इमारतीचं जंगल आहे. त्यामुळे रुचीची अशी इच्छा होती की तिचं लग्न गावातच व्हावं, जेणेकरून गावाच्या मोकळ्या हवेत राहून ती आपलं जीवन आनंदात जगू शकेल. आणि हो, तिचं एक स्वप्न असंही होतं की तिची एखादी नणंद अशी असावी जी अजून लग्न झालेली नसेल, जेणेकरून तिला लग्नानंतर तरी एखादी मैत्रीण मिळेल. तिला आपल्या लग्नाबद्दल खूप इच्छा होत्या. ती नेहमी विचार करत असे की ती आपल्या नवऱ्यासोबत इकडे जाईल, तिकडे जाईल, हे करेल, ते करेल आणि अशा अनेक इच्छा होत्या ज्या ती सांगू शकत नव्हती. हळूहळू घरात रुचीच्या लग्नाबद्दल चर्चा सुरू झाली आणि एक खूप चांगलं नातं त्यांच्या नजरेत आलं. तिच्या आजीने जाऊन पाहणी केली. तिच्या भावांनी आणि वडिलांनी त्या नात्याची चौकशी केली. सर्व काही समजल्यावर तिचं लग्न ठरलं आणि तिची इच्छा पूर्ण झाली की तिचं लग्न गावात होईल. अखेर तो दिवस आला जेव्हा ती नवरी बनून शहरातून गावाकडे गेली. लग्नाचे काही दिवस खूप चांगले गेले. रोज एक नवीन उत्साह तिच्यात असायचा. आज काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल, एखाद्या नव्या ठिकाणी फिरायला जाऊ, काहीतरी नवीन खायला मिळेल. आणि अशा रीतीने लग्नानंतरचे महिने 2 महिने कसे गेले हे तिला कळलंच नाही. हळूहळू ती त्या कुटुंबात मिसळली, पण जसजशी ती मोकळी होऊ लागली तसतसं तिला जाणवू लागलं की हे खूपच विचित्र कुटुंब आहे. बाकी सगळं ठीक होतं, पण घरात काही अशा घटना घडत होत्या ज्या तिला अचंबित करायच्या. तिचे लग्न गावात झालं होतं आणि लग्नानंतर तिच्या आयुष्यात विचित्र घटनांचा सिलसिला सुरू झाला. पहिली गोष्ट म्हणजे तिचा नवरा लग्नानंतर लगेचच परदेशात कमवण्यासाठी निघून गेला. आता इथे तिचं ओळखीचं कोणीच नव्हतं, म्हणून ती स्वतःची मदत स्वतःच करत होती. एका रात्रीचीच गोष्ट आहे. ती एकटीच आपल्या खोलीत झोपायची तयारी करत होती, तेव्हा तिला बाहेरून कोणाच्या तरी पावलांची आवाज ऐकू आली. ती आवाज इतकी जोरात होती की तिच्या मनात एक भीतीचं वातावरण पसरलं. त्यानंतर तिला काही झोप येत नव्हती. तिचं हृदय जोरजोराने धडधडत होतं. सकाळपर्यंत तिला झोप लागली नाही आणि नंतर कधीतरी तिच्या डोळ्यात झोप आली. तिला झोप लागून फक्त एकच तास झाला होता की तेव्हा तिच्या सासूबाईंनी तिच्या दारावर टकटक केली. "सुनबाई, अजूनही झोपली आहेस का?"
त्यांच्या आवाजाने ती दचकली, कारण तिला नुकताच एक तास झाला होता झोपून. ती डोळे चोळत उठली. तिच्या डोळ्यांच्या लालसरपणाने सासूबाई आश्चर्यचकित झाल्या. काय झालं पोरी, सगळं ठीक आहे ना? तिने सगळं सांगितलं की रात्री कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकून ती घाबरली होती. त्यावर तिच्या सासूबाईंनी सांगितलं की मुली, हे घर इतकं मोठं आहे की एखादा धडधाकट माणूसही घाबरून जाईल. तू असं कर, उद्यापासून आपल्या नंदेच्या खोलीत तिच्या सोबत झोप. रुचीने सांगितलं की ठीक आहे आई, मी उद्यापासून नीतू दिदीच्या खोलीत झोपेन. मग ती नाश्ता बनवायला लागली आणि मग सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला. त्यानंतर रुचीची नणंद नीतू कॉलेजला निघून गेली आणि रुची दिवसभर याच विचारात होती की रात्री नेमकी कोणत्या गोष्टीची आवाज येत होती. पण तिने या गोष्टीचा उल्लेख कोणाजवळही केला नाही. संध्याकाळ झाली आणि ती या गोष्टी विसरली. पण झोपायला जाताना तिला आठवलं की सासूबाईंनी सांगितलं होतं की नीतूच्या खोलीत झोपायला जायचं. मग रुचीने नीतूच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. नीतूने दरवाजा उघडला आणि विचारलं की वहिनी, सगळं ठीक तर आहे ना? यावर रुची बोलू लागली की आईने सांगितलं होतं की मी तुझ्या खोलीत झोपायला यावं. नीतू म्हणाली की वहिनी, मी तुम्हाला माझ्या खोलीत झोपवू शकत नाही, कारण मी रात्रभर अभ्यास करते आणि सगळी लाईट रात्री सुरू असते, त्यामुळे तुम्हाला झोप लागणार नाही. नीतूच्या बोलण्यावर रुचीने तिचा हात धरला आणि म्हणाली की काही हरकत नाही दीदी, मला झोप येईल. मला माझ्या खोलीत भीती वाटते, मी तुमच्या खोलीत झोपेन, तुमच्या कोणत्याही गोष्टीत अडथळा येऊ देणार नाही. तिचं बोलणं ऐकून नीतूने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली की ठीक आहे वहिनी, उद्यापासून तुम्ही माझ्या खोलीत झोपा. यावर रुची म्हणाली की नाही, मी आजपासूनच तुमच्या खोलीत झोपेन. काल रात्री मी बाहेरच्या अंगणात एक विचित्र आवाज ऐकला, म्हणून भीतीने मी माझ्या खोलीत झोपले नाही. तिने नीतूला सांगितलं की मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास देणार नाही. असं सांगून ती आपल्या खोलीत गेली आणि आपलं बिस्तर आणि चादर घेऊन परत आली. पण नीतूने तिचं खोलीचं दार बंद केलं होतं. तिला खूप वाईट वाटलं आणि ती परत आपल्या खोलीत जाऊन झोपली. रात्री परत तीच गोष्ट झाली. विचित्र आवाज तिचं मन धडधडून ठेवत होता. सकाळी तिने आपल्या सासूबाईंना सांगितलं की नीतूने तिला तिच्या खोलीत झोपू दिलं नाही. हे ऐकून सासूबाई नीतूवर खूप ओरडल्या. त्या म्हणाल्या की उद्यापासून आपल्या बहिणीला आपल्या सोबतच झोपव, मला कोणतीही तक्रार नाही मिळायला पाहिजे. आता नीतूला कुठलाच बहाणा नव्हता. जसं रात्र झाली तिने तिच्या खोलीत जागा घेतली आणि चादर घेऊन झोपली. रात्री काय झालं हे कळलंच नाही. नीतूला तहान लागली. तिने रुचीला उठवलं आणि म्हणाली की वहिनी, बाहेर जाऊन माझ्यासाठी पाणी आणशील का? मला खूप तहान लागली आहे आणि घुसमट होत आहे. हे ऐकून रुची घाबरली. तिने विचारलं, नीतू, तू रात्री काय खाल्लंस? ती म्हणाली, तू जा आणि माझ्यासाठी पाणी आण. ती लाजली आणि उठून पाणी आणायला दाराबाहेर गेली. तिने पाहिलं की नीतू तिच्याकडे रागाने भरलेल्या नजरेने पाहत होती. ती पाणी आणायला निघाली, परंतु जेव्हा ती परत आली तेव्हा दार आतून बंद होतं. ती आश्चर्यचकित झाली.
नीतूने दार आतून लॉक केलं होतं. तिने दार ठोठावलं, पण नीतूने दार उघडलं नाही. भीतीमुळे रुचीची अवस्था वाईट झाली होती. रात्रीचा अंधार आणि त्यात घरही इतकं मोठं होतं की एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना भीती वाटत होती. ती 10 मिनिटं नीतूच्या खोलीच्या बाहेरच उभी राहिली, परंतु नीतूने दार उघडलं नाही. ती धावत आपल्या खोलीकडे गेली. तिला खूप भीती वाटत होती. तिने कसे बसे करून आपल्या खोलीची लाईट ऑन केली आणि नीटपणे इकडे तिकडे पाहिलं. आतून कडी लावून ती बेडवर झोपली. अचानक कोणत्या तरी आवाजाने तिची झोप उडाली. हा आवाज अगदी तसाच होता. हा आवाज ऐकताच भीतीमुळे तिची अवस्था वाईट झाली. रात्रीचा बराच वेळ निघून गेला आणि आवाज येणं बंद झालं. आता तिला थोडासा दिलासा मिळाला आणि तिला झोप लागली. सकाळी तिची झोप उघडली, पण तिने ठरवलं होतं की ती हे जाणून घेणारच की नीतू तिला आपल्या खोलीत का येऊ देत नाही. तिने या बाबतीत आपल्या सासूला काहीही तक्रार केली नाही, पण आता तिला राहवलं नाही आणि तिने आपल्या नंदेलाच विचारलं. त्यावर नीतू तिला उलट सुनावत म्हणाली की वहिनी, मी काल रात्री तुम्हाला पाणी आणायला सांगितलं होतं, पण त्यानंतर तुम्ही कुठे गेलात मला कळलंच नाही. मी तुमची वाटच पाहत राहिले. हे ऐकून ती चकित झाली की लोक किती स्वार्थी आणि खोटारडे असू शकतात, पण काय करणार. ती रात्री नीतूच्या खोलीत परत झोपली. रात्री परत तोच तमाशा झाला. नीतूने तिला पाण्यासाठी उठवलं आणि तेव्हा रुचीने तिला सांगितलं की तुम्ही आतून दार लावू नका, पण तरीही नीतूने परत तीच हरकत केली आणि आतून दार बंद करून घेतलं. म्हणून रुचीला परत आपल्या खोलीत जाऊन झोपावं लागलं. आता तिने ठरवलं की उद्यापासून ती पाणी आणायला जाणार नाही. पुढच्या सकाळी तिने नीतूशी काहीही तक्रार केली नाही. दिवस गेला आणि रात्री परत ती तिच्या खोलीत झोपली. रात्री 1:30 वाजता तिने तिला तसंच उठवलं आणि म्हणाली की वहिनी, मला घबराट होत आहे, माझ्यासाठी पाणी आण. पण तिने डोळे उघडलेच नाही. ती झोपण्याचं नाटक करत राहिली. नीतू तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण ती अजिबात उठली नाही. नीतू तिला वारंवार उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण रुची काही उठली नाही. शेवटी नीतूने जोरजोरात आवाज दिला, तरी ती अजिबात उठली नाही. नीतूला विश्वास बसला की ती गाढ झोपलेली आहे. मग नीतूने आपल्या खोलीतील कपाट उघडला आणि त्या कपाटातून एक पोटली काढली आणि तिच्याकडे एक नजर टाकली. मग आपल्या खोलीची खिडकी उघडली आणि बाहेर उडी मारली. हे पाहून रुचीचे तर भानच हरपले. ही मुलगी रात्रीच्या वेळी कुठे चालली आहे? तिला घराच्या प्रतिष्ठेची काहीही काळजी नव्हती का? एक क्षण रुचीला वाटलं की जाऊन आपल्या सासूला सगळं सांगावं की नीतू अर्ध्या रात्री कोणाला तरी भेटायला जात आहे, असे तिच्या मनात आले. मग तिने विचार केला की त्यामुळे सगळ्यांची बदनामी होईल. त्यानंतर तिने ठरवलं की आधी ती स्वतः नीतूला समजावून पाहिल. ती बिछाण्यावर पडून होती तेव्हा पुन्हा खिडकी उघडण्याचा आवाज आला. रुची शांतपणे पडून राहिली. नीतू पुन्हा खिडकीतून आत येत होती. तिने खिडकी आणि कपाट बंद केले आणि कपाटाची चावी स्वतःजवळच ठेवली. रुची केवळ आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिली. आता तिला कळले की नीतू तिला पाण्याच्या बहाण्याने खोलीच्या बाहेर का पाठवत होती.
मग रुचीला एक कल्पना सुचली आणि दुसऱ्या दिवशी नीतूच्या खोलीत झोपण्याआधी तिने ठरवलं की ती नीतूला कडकपणे सांगेल की माझी झोप खराब होते, त्यामुळे पाण्यासाठी मला उठवू नकोस. म्हणून ती आधीच एक जग पाणी भरून टेबलावर ठेवून आली. आता नीतूला रात्री तिला उठवायचा कोणताही बहाणा नव्हता. रुचीला गाढ झोपलेला बघून नीतू बिछाणावरून उठली आणि कपाटात डोकवायला लागली आणि तिने खिडकी उघडून बाहेर उडी मारली. रुची शांतपणे सगळं पाहत होती, परंतु तिला आता धीर राहिला नाही, म्हणून तीही बेडवरून उठली आणि नीतूच्या मागोमाग खिडकीतून बाहेर उडी मारली. खिडकी जास्त उंच नव्हती. ही खिडकी घराच्या मागील बाजूला उघडत होती. नीतू वेगाने चालत होती, रुचीही तिच्या मागे मागे चालत होती आणि तिला खूप भीतीही वाटत होती. मग तिने विचार केला की माझी नणंद इतकी धाडसी आहे तर मग मला कसली भीती? ती तर फक्त सत्य शोधण्यासाठी जात होती. थोड्या वेळानंतर नीतूने मागे वळून पाहिलं, पण तिच्या नजरेत रुची आली नाही. हे एक जुने खंडहर होते, कदाचित एखादे स्मशान होते आणि नीतू तिथे आत गेली. तिने जाऊन तिथे जमिनीवर बसून माती खोदायला सुरुवात केली. तिला असं करताना पाहून रुची घरी परत आली. मग तिने विचार केला की नीतूला कसं काबूत आणायचं. मग बसल्या बसल्या तिच्या डोक्यात आणखी एक कल्पना आली. तिला नीतूची पूर्ण सत्यता जाणून घ्यायची होती. जवळजवळ एका तासानंतर नीतू येण्याचा आवाज आला. ती सावधपणे बसली. नीतूने हळूच खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला, पण खिडकी तर आतून बंद होती. मग रुचीने आतूनच नीतूला सांगितलं की मला तुझ्या सत्याचा अंदाज आलाय, पण जोपर्यंत तू मला पूर्णपणे सगळं खरं सांगत नाहीस तोपर्यंत मी खिडकी उघडणार नाही आणि तू सकाळपर्यंत घराबाहेरच राहशील. मग घरातील लोक तुझ्याबद्दल काय विचार करतील याचा अंदाज तू स्वतःच घे. तिच्या या गोष्टी ऐकून नीतू चिडली आणि म्हणाली, अगं वहिनी, तू वेडी तर झाली नाहीस ना? पटकन खिडकी उघड आणि मला आत येऊ दे. नीतूची घाई बघून रुचीला कळून चुकले की नीतू घाबरली आहे. म्हणूनच तिने ठामपणे सांगितले की तुम्हाला खरी गोष्ट सांगितल्याशिवाय मी खिडकी उघडणार नाही. तेव्हा नीतूने विनवणी केली की वहिनी, एकदा खिडकी उघड, मग मी आत येऊन तुला सगळं सांगते. रुचीने खिडकी उघडली आणि सांगितले की मला सगळं खरं सांग. नीतू आत येताच तिला रागाने बघू लागली आणि म्हणाली की वहिनी, तू माझ्यावर संशय घेतेस. मला माझ्या घराची इज्जत प्रिय आहे. मी काहीही चुकीचं काम करायला गेले नव्हते. हे म्हणत नीतू कपाटाकडे जाऊ लागली. तिच्या हातातली पोटली पाहून रुचीने ती पोटली तिच्या हातातून हिसकावून घेतली आणि म्हणाली की आधी मला सगळं खरं सांग, नाहीतर मी सासूबाईला सगळं खरं खरं सांगून टाकेन. रुचीच्या धमकीने नीतू खूपच घाबरली. ती म्हणाली की ठीक आहे वहिनी, बस, मी तुला सगळी हकीकत सांगते. ही कहाणी त्यावेळी सुरू झाली जेव्हा नीतूचा मेडिकल कॉलेजचा पहिला दिवस होता. तिथे काही मुलांनी तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि ती खूप घाबरली. तिची ही निरागसता जमीनदाराच्या मुलाला आवडली आणि तो तिच्या मागे लागला. तिने त्याच्यापासून सुटकेचे खूप प्रयत्न केले, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. एके दिवशी तिने त्याला विनंती केली की माझा पिच्छा सोड, मला माझ्या घरच्या इज्जतीचा खूप विचार आहे.
पण तो म्हणाला की मी सोडेन, पण त्याआधी तू मला एकट्यात भेटायला ये, जेणेकरून मी माझा प्रेम व्यक्त करू शकेन. जर मी तुला आवडलो नाही तर मला नाकार, मग मी तुला पुन्हा कधीही त्रास देणार नाही. नीतूने त्याची गोष्ट मान्य केली आणि त्याने जिथे बोलावलं तिथे ती गेली. ते एक चांगलं हॉटेल होतं जिथे रोज 100-200 लोक असायचे, त्यामुळे घाबरण्यासारखं काहीच नव्हतं. ती निश्चिंतपणे तिथे गेली. त्याने दुसऱ्या मजल्यावर बोलावलं, कारण पहिल्या मजल्यावर खूप गर्दी होती. जेव्हा नीतू वर गेली तेव्हा तिने पाहिलं की हॉल पूर्णपणे रिकामा होता. तिला घाबरल्यासारखं वाटलं आणि तिने विचारलं की कुठे आणलंस तू? इथे तर कोणीही नाहीये. संपूर्ण हॉल बुक केला की काय? यावर त्याने फक्त होकारार्थी मान हलवली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक शैतानी हसू आलं. तो पुढे सरसावला आणि नीतू सोबत वाईट वागणूक करण्याचा प्रयत्न करू लागला. नीतूने त्याच्या तोंडावर जोरात थप्पड मारली. तेव्हा तो तिला जवळ ओढू लागला की अचानक एक मुलगा तिथे देवदूतासारखा आला आणि त्याने नीतूला जमीनदाराच्या मुलाच्या तावडीतून सोडवले. जमीनदाराच्या मुलाचा हेतू कळल्यावर नीतूच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यानंतर ती घरी आली. 3-4 दिवसांनी तिला कळलं की तो दुसरा मुलगा तिच्या कॉलेजचाच आहे. त्याला जमीनदाराच्या मुलाच्या कृत्याची माहिती होती, म्हणून त्याने त्यांचा पाठलाग केला होता. त्याचं नाव राजेश होतं. नीतूने त्याच्याशी भेटून त्याचे आभार मानले. राजेशची एक गोष्ट नीतूला खूप आवडली की तो इतर मुलांसारखा नव्हता. राजेशची ही खबर जमीनदाराच्या मुलाला लागली आणि त्याने राजेशला नुकसान पोचवायला सुरुवात केली. असे करता करता एक वर्ष निघून गेले. जमीनदाराचा मुलगा रमेशने त्याच्या ताकदीचा उपयोग करून प्रोफेसरला सांगितले की राजेशला एक असे काम द्यावे जे त्याच्यासाठी पूर्ण करणे अशक्य होते. रमेशने आपली चाल खेळली ज्यामुळे राजेश अपयशी ठरावा. प्रोफेसरने त्याला मानवी हाडांचा सांगाडा तयार करण्याचे काम दिले. कोणालाही माहिती नव्हते की हा सांगाडा कुठून मिळेल. राजेशने खूप प्रयत्न केले, पण कॉलेजच्या आजूबाजूला रमेशचेच जास्त चालत असल्यामुळे राजेशचे प्रयत्न अपयशी ठरले. म्हणून नीतूने त्याला मदत करण्याचे ठरवले, कारण त्याने तिला त्यावेळी मदत केली होती जेव्हा ती पूर्णपणे असहाय्य होती. तिने जुन्या कबरींचा शोध घेणं सुरू केलं. कोणीतरी तिला सांगितलं होतं की कब्रिस्तानात मानवी हाडे मिळतात, त्यामुळे ती दिवसा हे काम करू शकत नव्हती. म्हणून ती दिवसाला ती जागा पाहून यायची आणि रात्री तिथे जायची. आज काही अंतिम गोष्टी राहिल्या होत्या ज्या तिला पूर्ण करायच्या होत्या. आता सगळं काम पूर्ण झालं आहे. तिने आनंदाने रुचीला आपली पोटली उघडून दाखवली तर ती थक्क झाली. त्या दोघी आपल्या बिछाण्यावर झोपल्या आणि रुचीने सांगितले की ती ही गोष्ट कोणालाही सांगणार नाही. आणि मग रुचीने तिच्या नंदेच्या शिक्षणानंतर आपल्या प्रयत्नांनी नीतूचं लग्न राजेश सोबत लावून दिलं, कारण जे लोक खरं प्रेम करतात त्यांच्या मार्गात येऊ नये. रुचीच्या या प्रयत्नात तिच्या नवऱ्याने तिला पूर्ण साथ दिली. त्यांनी एकत्र येऊन दोघांचं लग्न करून दिलं. राजेश आणि नीतू दोघेही आपल्या आयुष्यात खूप आनंदी आहेत. मित्रांनो, प्रत्येक रहस्यामागे काहीतरी वाईटच असतं असं नाही, काहीतरी चांगलंही असू शकतं. म्हणून पूर्ण सत्य जाणून घेतल्याशिवाय निर्णय घेऊ नये.
आता तुम्हीच सांगा मित्रांनो, रुचीने तिच्या नंदेचं लग्न राजेश सोबत लावून योग्य केलं की अयोग्य? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.